पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमधील 160 वर्ष जुने ऐतिहासिक होली क्रॉस चर्च येथे 25 डिसेंबर रोजी होऊ घातलेल्या नाताळ सणाच्या पूर्वसंध्येला आज दिनांक 24 रोजी ख्रिस्ती बांधवांनी एकत्रित येऊन प्रार्थना करत विविध कार्यक्रमाच्या आयोजनासह नाताळ सण मोठ्या दिमाखात साजरा केला. यावेळी दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन येथील सेंट झेवियर हायस्कूलच्या शिक्षिका सिस्टर व्हॅलेंटिना, सिस्टर प्रेमा, सिस्टर फिलोमिना, सिस्टर मेरिकेना, माजी नगरसेविका वर्षा रॉड्रिक तसेच गॉडफ्री रॉड्रिक्स यांच्या माध्यमातून करण्यात येते. यावेळी माथेरान शहरातील रॉड्रिक्स, वॉज, जोसेफ रिझारिओ हे ख्रिस्ती बांधव चर्चमध्ये एकत्रित येऊन प्रार्थना करतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी सेंट झेवियर शाळेतील सर्व धर्मीय विद्यार्थी देखील नाताळ सण साजरा करताना येथील आयोजित कार्यक्रमात सहभाग नोंदवून या कार्यक्रमाची शोभा वाढवतात. यावेळी आयोजकांच्या वतीने सांताक्लॉजची वेशभूषा परिधान केलेल्या विद्यार्थ्यांकडून आलेल्या बच्चे कंपनीला भेटवस्तू व खाऊचे वाटप करण्यात येते. या प्रसंगी माथेरानचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांनी आपल्या सहकाऱ्यांसह होली क्रॉस चर्चला भेट देऊन ख्रिस्ती बांधवांना नाताळ सणाच्या शुभेच्छा देत ख्रिस्ती धर्मीयांचे धर्मगुरू फादर डायगो सेफेक्स यांचे आशीर्वाद घेतले. त्याचप्रमाणे ख्रिस्ती बांधवांनी देखील नगराध्यक्ष चंद्रकांत चौधरी यांना पुढील वाटचालीकरता शुभेच्छा दिल्यात. यावेळी माजी नगरसेवक राजेश दळवी तसेच अशफक बडाने, योगेश जाधव, निखिल शिंदे, उन्मेष दाबेकर यांच्यासह ख्रिस्ती बांधव व पर्यटक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.